कथा पद्माक्षी रेणुका देवीची. पद्माक्षी रेणुका किंवा पद्मांबिका देवी स्वतः मुला महामाया आहेत. देवी भगवती पद्माक्षी रेणुकेला पद्माक्षी रक्तकालिका किंवा भद्रकालिका म्हणूनही ओळखलं जातं, कारण ती देवी महाषोडशीचे रुद्ररूप आहे. तिच्या गर्भातून संपूर्ण विश्वाचा जन्म झाला असेही मानले जाते. तिला दुर्गांबिका किंवा रेणुका म्हणूनही ओळखले जाते. भगवान शंकराचा बदला घेण्यासाठी दक्षाने यज्ञ केला. दक्षाने शिव आणि सती वगळता सर्व देवतांना यज्ञासाठी आमंत्रित केले. तिला आमंत्रित न केल्यामुळे यज्ञाला उपस्थित राहण्याची सतीची इच्छा कमी झाली नाही. तिने शिवाकडे तिची इच्छा व्यक्त केली, ज्याने तिला जाण्यापासून परावृत्त करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. तिच्या सततच्या आग्रहाला कंटाळून सती आपल्या वडिलांच्या यज्ञाला गेली. तथापि बलिदानाच्या वेळी सतीला योग्य तो आदर दिला गेला नाही आणि दक्षाने शिवाचा अपमान केला. संतप्त होऊन सतीने तिच्या वडिलांना शाप दिला आणि स्वतःला आत्मदहन केले. आपल्या पत्नीचा अपमान आणि मृत्यू पाहून संतप्त झालेल्या शिवाने आपल्या वीरभद्र अवतारात दक्षाचा यज्ञ नष्ट केला आणि त्याचा शिरच्छेद केला. त्याचा क्रोध अविरत आणि शोकग्रस्त शिवाने सतीच्या शरीराचे अवशेष उचलले आणि तांडव विनाशाचे स्वर्गीय नृत्य संपूर्ण सृष्टीमध्ये केले. घाबरून इतर देवतांनी विष्णूला हा विनाश थांबवण्याची विनंती केली. यावर उपाय म्हणून विष्णूने सतीच्या प्रेतावर सुदर्शन चक्र वापरले. यामुळे सतीच्या शरीराचे विविध भाग पृथ्वीवर पडून शक्तिपीठ बनले. देवी सतीचा उजवा हात रत्नापुरी या नगरीत चट्टल्ला या क्षेत्री येथे पडला. या ठिकाणी देवी माता तिच्या शरीरातून एका भागातून देवी भगवती भवानी पुढे शांभवी म्हणून ओळखली जाते स्वरूपात प्रकट झाली. या कारणास्तव मातेचे स्थान भगवती भवानी शक्तिपीठ म्हणून ओळखले जाऊ लागले, ज्याच्या शक्तिपीठ भैरवाला चंद्रशेखर म्हणतात.
काही काळानंतर देवी सतीने देवी पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला आणि कठोर तपश्चर्या केल्यानंतर तिने भगवान शिवाशी विवाह केला. त्यानंतर थोड्याच काळात देवी पार्वतीने आपला नवीन अवतार घेतला आणि रेणुका नावाने भूलोकात जन्माला आली, जी परशुरामाची आई होती, म्हणजेच भगवान विष्णूंचा सहावा अवतार आणि रेणुका हे आदिशक्तीचे एक रूप होते. अशी आख्यायिका आहे की रेणुका ही जमदग्नी ऋषींची पत्नी होती आणि तिने त्याचा विश्वासघात केला असा संशय होता. परशुरामाला त्याच्या आईचा शिरच्छेद करण्याचा आदेश देण्यात आला. भगवान परशुरामाने आपल्या वडिलांच्या आदेशाचे पालन केले आणि कुऱ्हाडीने तिचे मस्तक तोडले. भवानी देवी म्हणजेच देवी सतीच्या शरीराचा भाग ज्या ठिकाणी पडला होता त्याच ठिकाणी हे मस्तक पडले होते. ते म्हणजेच रत्नापुरी, आत्ताचे अलिबाग नगरीत वसलेले चट्टल्ला क्षेत्र. भगवती भवानी आणि रेणुका नावाच्या दोन आदिशक्ती मिळून आदि पराशक्ती श्रीदेवी रौद्री नावाने उत्क्रांत झाली. कथा अशी आहे की रौद्री देवीचं शक्तिपीठ जरी या रत्नपुरी नगरात असलं तरी या नगरीवर संपूर्ण राक्षसांचं राज्य होतं. यामुळे असुरांचा या नगरीत अहंकार, दुर्व्यवहार आणि त्या नगरीचं पवित्रता ना राखल्यामुळे रौद्री देवीला ध्यान करण्यात विघ्न येत होते. म्हणून देवी रौद्री रत्नापुरीतून गुप्त होऊन संपूर्ण जगाचे रक्षण करण्याच्या निश्चयानं रौद्री देवी नीली पर्वताखाली दीर्घकाळ तपश्चर्या करण्यासाठी निघून गेल्या आणि 5 अग्नी भस्म करण्याचा नियम केला. अशा रीतीने देवी तपश्चर्या करत असताना काही काळ गेल्यावर रुद्रू नावाच्या राक्षसाचा जन्म झाला, जो अतिशय हुशार होता. ब्रह्मदेवाच्या कमंडलू किंवा कुंभातून जन्माला आल्यानं रुरू हा कुंभसूर म्हणूनही ओळखला जात असे. त्याला ब्रह्माजीचे वरदान होते आणि कुमारिकेच्या हातून त्याचा वध होऊ शकतो. समुद्राच्या मध्यभागी जंगलांनी वेढलेली रत्नपुरी ही त्याची राजधानी होती. तो राक्षस राजा तिथेच राहिला आणि सर्व देवांना घाबरवून राज्य करत होता. करोडो भूते त्याचे साथीदार होते, जे एकमेकांपेक्षा अधिक शक्तिशाली होते.
त्यावेळी तो ऐश्वर्यवान रुरु जणू तो दुसरा इंद्रच होता अशी त्याची ओळख होती. बराच वेळ गेल्यावर त्याच्या मनात लोकपालांवर विजय मिळवण्याची इच्छा निर्माण झाली. त्याला देवतांशी युद्ध करण्याची स्वाभाविक आवड होती. म्हणून जेव्हा महाराक्षस रुरु प्रचंड सैन्य गोळा करून युद्धाच्या इराद्यानं समुद्रातून बाहेर पडला, तेव्हा त्याचे पाणी मोठ्या ताकदीने वाढू आणि बाहेर ओसंडू लागले आणि साप, मगरी आणि मासे बाहेर येऊ लागले. सभोवतालचे सर्व देश त्या पाण्याने डुबले होते. समुद्राचे अथांग पाणी आजूबाजूला पसरले आणि अचानक त्यामधनं विचित्र चिलखत आणि शस्त्रे घेऊन अनेक राक्षस बाहेर पडले आणि युद्धासाठी निघाले. उंच हत्ती आणि घोडे रथांवर स्वार होऊन ते असुर सैनिकांशी लढायला निघाले. त्यांचे लाखो करोडो पायदळही युद्धासाठी निघाले. शोभने रुरूच्या सैन्याचे रथ सूर्याच्या रथाप्रमाणे होते आणि ते यांत्रिक शस्त्रांनी सुसज्ज होते. अशा असंख्य रथांवर त्यांचे अनुयायी हस्तांतरण राक्षसांपासून सुरक्षितपणे निघाले. या राक्षस सैनिकांनी देवाच्या सैनिकांची शक्ती कमी केली आणि तो आपल्या 4 शस्त्रास्त्रांसह इंद्राच्या नगरी अमरावतीपुरीकडे निघाला. तेथे पोहोचल्यावरती राक्षस राजानं देवांशी युद्ध सुरू केले आणि त्याच्यावरती लाठी, मुसळ, भयंकर बाण, काठ्या इत्यादी शस्त्रांनी हल्ला करण्यास सुरुवात केली. या युद्धात इंद्रासह सर्व देव फार काळ टिकू शकले नाहीत आणि ते जखमी होऊन तेथून पळून गेले. त्याचा सगळा उत्साह मावळला आणि त्याचे मन त्या राक्षसांच्या दहशतीने भरून गेले. आता ते पळत सुटले आणि त्याच नीलपर्वतावर पोहोचले, जिथे भगवती रौद्री तपश्चर्या करत होती. देवांना पाहून देवी मोठ्या आवाजात म्हणाली, भिवू नकोस. देवी म्हणाली, तुम्ही लोक इतके घाबरलेले आणि अस्वस्थ का आहात? तेव्हा देव म्हणाले, परमेश्वरी, इकडे पहा. रुरु नावाचा हा महान पराक्रमी राक्षस राजा येत आहे. आम्हा सर्व देवांना यामुळे त्रास झाला आहे. कृपया आमचे रक्षण करा.
हे पाहून देवी उत्साहाने हसली आणि क्रोधित होऊन आपले प्रचंड उग्र रूप धारण केले. देवी हसल्याबरोबर तिच्या मुखातून इतर अनेक देवी प्रकट झाल्या, ज्यांनी संपूर्ण जग भरून गेलं. सर्व देवी आपल्या विकृत रूपात आणि शस्त्रांनी सुसज्ज झाल्या आणि श्रीदेवी रौद्री तिच्या हातात फास, खडग, त्रिशूळ आणि धनुष्य घेऊन प्रकट झाली. त्या सर्व देवी करोडोंच्या संख्येत होत्या आणि भगवती रौद्री तामसिकेला सर्व बाजूंनी घेरून उभ्या होत्या. ती सर्व राक्षसांशी लढू लागली आणि क्षणार्धात सर्व राक्षसांच्या सैनिकांचा नाश केला. देव आता पुन्हा लढू लागले. कालरात्रीचे सैन्य आणि देवांचे सैन्य आता नवीन शक्तीने राक्षसांशी लढू लागले आणि सर्व राक्षसांच्या सैनिकांना यमलोकात पाठवले. आता त्या महान रणांगणात फक्त रुरु हा राक्षस उरला होता. तो खूप मायावी होता. आता त्याने रौरवी नावाचा भयंकर भ्रम निर्माण केला. त्यामुळे सर्व देव मंत्रमुग्ध होऊन झोपी गेले. देव अशा प्रकारे निद्रेत मग्न असताना श्रीदेवी पार्वती रौद्री देवींनी क्रोधित होऊन रुरुला फासानी म्हणजेच दोरीने पकडले. ती अत्यंत क्रोधित झाली आणि तिने त्रिदेव, महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती, 64 योगिनी, सप्तमातृका, 10 महाविद्या आणि ओम नामजाप करून ब्रह्मांडातील सर्व शक्तींना आपल्यात समाविष्ट केले. तिने परब्रह्म ओंकाराची सर्व शक्ती घेतली आणि षोडशी किंवा महाषोडशी रक्तकाली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 16 वर्षाच्या कुमारीचे रूप धारण केले. अष्टभुजा रूप धरून तिचा रंग क्रोधाने लाल काळा झाला. त्यामुळे एक मोठे युद्ध सुरू झाले आणि शेवटी देवीने तिचे भयंकर रूप धारण केले, जे शिवशक्तीचे महान सामर्थ्य आहे. तिने आपल्या त्रिशूळानं रुरुवरती हल्ला केला आणि तिच्या चिंतामणी खडग किंवा तलवारीने त्याचे डोके कापले. तिच्या भयंकर रूपाने त्या रुरु किंवा कुंभासुराचा वध केला. याच देवीमुळे चामुंडा किंवा कालरात्री म्हणूनही ओळखले गेले.
राक्षस रुरु किंवा कुंभासुराचा वध करण्याआधी राक्षसाने देवीकडे वरदान मागितले की माझ्या वधानंतर श्री रौद्री मातेने पुन्हा रत्नपुरी नगरीत या चट्टली क्षेत्री इथे दीर्घकाळ वास्तव्य करावे व तुझ्या नावाच्या आधी माझं नाव यावं आणि भगवती श्रीदेवीच्या हातून त्याचा वध झाल्यामुळे या रत्नपुरी नगरीतच नाव श्रीबाग आत्ताचे अलिबाग असावे. याच कारणामुळे श्रीदेवी रौद्रीला कुंभासूर भयांकारी किंवा रुरुजिता म्हणूनही ओळखली गेली व देवी रत्नपुरी म्हणजेच श्रीबाग या नगरीत चट्टली आत्ताचे कावाडे या क्षेत्री दीर्घकाळ पुन्हा वास्तवाला आली. हे देवी आदिशक्ती महाषोडशीचे एक प्रचंड उग्र रूप आहे. देवीने राक्षसांची कातडी केली. अशा प्रकारे रुरु किंवा कुंभासूर मारला गेला. यानंतर देवी महाषोडशी रक्तकाली देवीचे नाव रुरुजिता किंवा कुंभसूर भाईकरी म्हणूनही ओळखले गेले. त्याच्याबरोबर सेवक स्त्रिया सैन्यासारख्या आहेत आणि त्या नेहमी तिच्या भोवती उभ्या असतात. श्रीबाग अलिबाग येथील समुद्र क्षेत्राजवळील चट्टाला कावाडे भागात देवी महाषोडशी रक्तकालीने कुंभासूर किंवा रुरूचा विनाश केला. हे देवी भगवतीचे भवानी शक्तिपीठ आहे. या मंदिरात देवी महाषोडशी रक्तकालीच्या रूपात पूजली जाते. देवी महाषोडशी रक्तकालिका किंवा भद्रकालिका ही देवी आदी पराशक्तीच्या रूपात 16 हात किंवा अष्टभुजा स्वरूपात कमळ, ऊस, पंच, बाण, पाश, अंकुश, रुरुच मुंड, अभयमुद्रा आणि मोठी चिंतामणी तलवार घेऊन आहे. देवीचा रंग रक्तवर्ण असून त्रिनेत्र स्वरूपात आहे. तिने पंचमुखी शिवावर सदाशिव मुकुंदेश्वराच्या कामेश्वर शरीरावर उग्र स्वरूपात आणि सिंहावरती आरूढ झालेली व शरीरावरती विविध दागिने घातले आहेत. देवीचे तळवे आणि डोळे कमळासारखे सुंदर होते, म्हणून तिला देवांनी पुढे पद्माक्षी किंवा पद्मांबिका असे नाव ठेवले. ही देवी महाषोडशी पद्मांबिका विनाशाची, नवीन उत्पत्तीची, श्रीयंत्राची आणि श्रीविद्येची अधिष्ठानी देवी म्हणूनही ओळखली जाते. देवीची कथा वराह पुराणात संबोधित केली असल्याचे सांगितले जाते.
महाषोडशी पद्माक्षी भद्रकालिका ध्यानमंत्र. चंद्रा कार्नल कोटी निर दरुचाम पाशांकुशा शम शुमान मुंड खडग भयमिद ईश्वरी हस्तांबुजबरंगी अष्टमी कामेशान शिवोपरी स्थितान सदा त्रयशा वहंती परा श्री चिंतामणी मंत्र बीजवपुक्षी ध्याने महाषोडशी. तिची कथा रेणुकाशीही जोडलेली असल्यानं स्थानिक लोक तिला रेणुका म्हणूनही संबोधतात. म्हणून तिला पद्माक्षी रेणुका देवी म्हणूनही ओळखले जाते. काही काळानंतर देवी पद्माक्षीने भगवान सदाशिव मुकुंदेश्वराशी विवाह केला. पद्माक्षी मुकुंदेश्वर या नावाने ओळखले जाणारे जगामध्ये हे लग्न खूप सुंदर होते. नंतर मुकुंदेश्वर त्र्यंबकपुरीला गेले आणि आज त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखले जाते. पण देवी पद्माक्षीच्या सानिध्यात राहण्यासाठी मुकुंदेश्वर पुन्हा कनकपुरीला आले, जे डोंगरावरती वसलेले आहे. ते कनकेश्वर म्हणून ओळखले गेले. हा कनकेश्वर पर्वत महाषोडशी पद्माक्षी भद्रकाली देवीच्या मंदिराच्या मागे आहे. तरीही भगवान मुकुंदेश्वर आपली पत्नी पद्माक्षी रेणुका देवी यांना भेटण्यासाठी दरवर्षी सापाच्या रूपात कवडेपुरीला येतात. पद्माक्षी देवीच्या शेजारी आणखी एक देवी आहे, जी जोगेश्वरी देवी म्हणून ओळखली जाते. ती रक्तदंतिका देवी आहे. ती देव कालभैरवाचे शक्तिशाली स्त्रीरूप आहे किंवा कालभैरवाची पत्नी आहे. तिला भैरवी असेही म्हणतात. देवी पद्माक्षी भद्रकालिका दानवरुरु किंवा कुंभसुरा यांच्या युद्धादरम्यान देवी रक्तदंतिका जोगेश्वरीच्या रूपात सर्व शक्ती आणि सप्तमातृका देवी मदत करण्यासाठी नेतृत्व करत होती. याच कारणामुळे देवीने तिला आपल्या शेजारी स्थान दिलं असं म्हटलं जातं. देवी पद्माक्षी महाषोडशी रक्तकालिकेचे आणखी काही पैलू येथे आहेत. पहिलं आहे 16 हात. तिचे 16 हात 16 चंद्र दिवसांचे प्रतिनिधित्व करतात आणि प्रत्येक हातामध्ये वेगवेगळं शस्त्र किंवा चिन्ह आहे, जे तिची शक्ती आणि अष्टपैलुत्व दर्शवतं. 2 श्रीयंत्र. तिला अनेकदा श्रीयंत्रावर बसवलेले चित्रित केले जाते. हे एक भौमितिक चिन्ह आहे जे पुरुष आणि स्त्रीलिंगी शक्तीचे मिलन दर्शन दर्शवते.
तिसरं आहे त्रिपुरा सुंदरी. महाषोडशीला त्रिपुरा सुंदरी म्हणूनही ओळखले जाते, ज्याचा अर्थ तीन जगाची सुंदर देवी असा आहे. चौथा आहे तांत्रिक महत्त्व. तांत्रिक परंपरेत ती शिव आणि शक्ती, दैवी पुल्लिंग आणि स्त्रीलिंग तत्वाचे एकत्रीकरण दर्शवते. त्यानंतर आहे पूजा. तिच्या उपासनेमध्ये विधी, मंत्र आणि अर्पण यांचा समावेश होतो, ज्यांचा उद्देश तिच्या आध्यात्मिक वाढीसाठी, संरक्षणासाठी आणि इच्छांच्या पूर्ततेसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी असतो. त्यानंतर नवरात्री. नवरात्रीच्या चौथ्या रात्री तिची पूजा केली जाते. हा 9 दिवसांचा उत्सव आहे, जो देवी स्त्रीत्व साजरा करतो. त्यानंतर आहे प्रतीक. महाषोडशी हे वाईटावरती चांगल्याच्या विजयाचे, दैवी स्त्रीत्वाचे सामर्थ्य आणि आत असलेले सौंदर्य आणि सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. अशी ही कथा आहे पद्माक्षी रेणुका मातेची.